Maharashtra Nama न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. दिवा शहरातील विविध रस्ते व गटारांच्या कामाचे कॉन्ट्रॅक्ट मुंब्रादेवी एंटरप्राइजेसला जवळपास चौदा कोटी एकोणनव्वद लाख पंचेचाळीस हजार बारा रुपयांना महापालिकेने देऊ केले आहे. परंतु या कामांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असल्याचे प्रथमदर्शनी लक्षात येत असल्याचा आरोप शिवसेना उबाठा पक्षाचे दिवा शहर विभाग प्रमुख नागेश पवार यांनी ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली. दिवा शहराच्या विकासांकरता कोट्यांवधीचा निधी मंजूर झाला व ठिकठिकाणी रस्त्याचे यू टी डब्ल्यू टी व गटारांचे काम प्रगती पथावर आहे. परंतु या कामांमध्ये मोठा भ्रष्टाचार होत असल्याचे पवार यांनी सौरभ राव यांच्या निदर्शनास आणून दिले. बहुतांश ठिकाणी गटारांचे स्लॅब तोडून गटारांची उंची नाम मात्र चार ते बारा इंच इतकी वाढवून गटारांचे स्लॅब पुन्हा टाकत जात आहेत, तर काही ठिकाणी जुन्या गटारालाच मेकअप करून शासनाची फसवणूक करण्यात येत असल्याचे आरोप निवेदनातून करण्यात आले. तर निकृष्ट दर्जाच्या कामाचे पुरावे देखील आयुक्तांकडे पुढे सादर करण्यात आले. पवार यांनी संपूर्ण कामाची चौकशी व थर्ड पार्टी ऑडिट व्हावी, तसेच उचित पेनल्टीसह ठेकेदाराला काळ्या यादीत समाविष्ट करावे अशा आशयाचे निवेदन आयुक्तांना दिले. तर आयुक्तांनीही निवेदनांच्या अनुषंगाने सकारात्मक प्रतिसाद देत कारवाई करणार असल्याचे संकेत दिले. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईबर करा. बहुजनांचा बुलंद आवाज, Maharashtra Nama. संपादक संदीप जाधव.